भगवंतांनी कुश या दैत्यांचा वध करून त्याचा उद्धार करून पाताळामध्ये राजा बलीच्या दरबारामध्ये द्वारपाळ असताना आपली उंची वाढवून गोमती तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी द्वार केले. त्यामुळे द्वारका हे नाव भगवंतांनी आपल्या नगरीचे ठेवले होते. परंतु याच नगरीमध्ये भगवान श्रीकृष्ण सहपरिवार येऊन का राहिले? याचे कारण भगवान महाविष्णू नारायण जे वामन अवतारामध्ये असताना त्यांनी या कुश नावाच्या राक्षसांचे आपल्याकडे असलेल्या सुदर्शन चक्राने तुकडे केल्यानंतर तो कुश नावाचा दैत्य राक्षस शिवभक्त आणि अवध्य असल्यामुळे तो काही मरता मरत नव्हता. तेव्हा भगवंतांनी एक खड्डा खोदून त्या खड्ड्यामध्ये त्या दैत्यांच्या शरीराचे, जो कुश नावाचा दैत्य होता त्याच्या शरीराचे तुकडे खड्डा खोदून दाबले आणि त्यावर भगवान शिवशंकराच्या लिंगाची स्थापना केली आणि भगवान म्हणतात, हे कुश दैत्या, हे कुश राक्षसा, तू भगवान शिवशंकर यांचा भक्त आहेस, त्यामुळे तू मला वर माग. कुश नावाच्या दैत्याला आपल्यावर भगवंत प्रसन्न आहेत, त्यामुळे आपण आता वर मागावयास पाहिजे असे समजून कुश नावाचा दैत्य राक्षस म्हणतो, हे भगवान, आपण माझ्या शरीराचे आपल्या सुदर्शन चक्रांनी जे तुकडे करून या खड्ड्यामध्ये टाकून दाबून आपण त्यावर माझे आराध्य भगवान शिवशंकर यांच्या शिवलिंगाची स्थापना केली आहे, त्यामुळे आपण आपल्या परिवारासह, आपण आपल्या कुटुंबियासह या ठिकाणी येऊन वास्तव्य करा. त्या कुश नावाच्या दैत्याला भगवंतांनी दिलेल्या वरामुळे तेथे द्वारका नगरी वसवून बसवून भगवंतांनी आपल्या परिवारासह भगवान श्रीकृष्णांनी कुश नावाच्या दैत्याला दिलेल्या वरामुळे वास्तव्य केलेले आहे. या प्रकारे भगवंतांनी श्रीकृष्ण अवतारामध्ये राज्य करत असताना कोणालाही कशाचीही चिंता नव्हती. भगवंतांनी तेथे अनेक विवाह केलेले आहेत. रुक्मिणी हरण करून तिच्याबरोबर विवाह केला. त्यानंतर शमंतकमणी चोरल्याच्या आरोपावरून भगवान श्रीकृष्ण वनामध्ये जाऊन जांबुवंताच्या गुहेमध्ये गेले आणि जांबवंताबरोबर युद्ध करून जांबवंताची मुलगी जांबवंती हिच्याबरोबर लग्न केलेले आहे. आणि जो मणी होता शमंतक मणी, तो मणीही भेट दिलेला आहे भगवंतांनी. त्यानंतर 8 विवाह केलेले आहेत. पहिली पत्नी म्हणजे रुक्मिणी, दुसरी पत्नी जांबवंती, तिसरी पत्नी सत्यभामा, चौथी पत्नी यमुना, पाचवी पत्नी मित्रबिंदा, सहावी सत्या, सातवी भद्रा आणि आठवी पत्नी म्हणजे लक्ष्मणा. आणि त्यानंतर भगवंतांनी भौमासुराचा वध करून त्याच्या कैदेमध्ये पडलेल्या 16,100 कन्यांना भौमासुराच्या कैदेतून मुक्त करून त्यांच्यासोबतही लग्न करून पाणी ग्रहण केलेले आहे. अशा प्रकारे भगवंतास 16,108 पत्नी होत्या. त्यांच्यासह त्यांनी द्वारकेमध्ये आपल्या पूर्ण परिवारासह कुश नावाच्या दैत्याला दिलेल्या वरामुळे वास्तव्य केलेले आहे. भगवंत आपल्या भक्ताला दिलेल्या वरामुळे तो वर पूर्ण करण्यासाठी सदैव तत्पर असतात बाबांनो. त्यामुळे भगवत भक्तीकडे वळा, प्रभूचे नाम चिंतन करा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय.